श्रीराम. एक म्हणती अनकळा तरी पापाचा कंटाळा, एक म्हणती रे मोकळा माझा मुसा श्रीराम. एक म्हणती ये विशेष करू नये निंदा द्वेष, एक म्हणती सावकाश दुष्ट संघाया, एक म्हणती ज्याचे करावे त्या संगती करावे, ते तत्काळाची पावावे. एक म्हणती देव ब्राह्मण त्याचे करावे पूजन, माय बाप नारायण विश्वनाथा श्रीराम. एक म्हणती शास्त्र पाहावे तेथे निरोपले देवे, तेने प्रमाणे चितावे परलोकासी श्रीराम. एक म्हणती या भोजना शास्त्र पाहता पूर्वेना, त्या कारणे साधू जना शरण जावे श्रीराम. एक म्हणती साठा पोटी मायाची सर्वधर्म तेथे कैसे क्रियाकर्म, एक म्हणती कुकर्म तिच्या पदे श्रीराम. एक म्हणती एक साक्षप करावा मृत्युयाचा जप, तेने पुणे सर्व संकल्प सिद्धी पावती श्रीराम. एक म्हणती बटू भैरव तेने पाविले वैभव, एक म्हणती ज्योतिंग सर्व पूर्वी तसे श्रीराम.
एक म्हणती काळी कंकाळी, एक म्हणती भद्रकाळी, एक म्हणती उचिष्ट चांडाळी साहे करावी श्रीराम. एक म्हणती विघ्नहर, एक म्हणती भोळा शंकर, एक म्हणती सत्वर पावे भगवती श्रीराम. एक म्हणती मल्हारी सत्वरची सभाधिकारी, एक म्हणती माझ्या माहेरी, एक म्हणती पुर ठेवा, एक म्हणती प्रयत्न करावा, एक म्हणती भार घालावा देवाचे घरी, एक म्हणती देव कैचा अंतरी पाहतो भल्याचा, एक म्हणती हा युगाचा युगधर्म श्रीराम. एकाच्या मानती, एक विस्मयो करीती, एक कंटाळून म्हणती काय होईल पावती. जन लक्षण सांगता गण, परंतु काही एक चिन्ह अल्पमात्र बोलिले श्रीराम. आता असो हा स्वभाव ज्ञानाचा जाणव, तोही सांगितलेल सर्व सावध ऐका श्रीराम. एक म्हणती करावी भक्ती श्रीहरी देईल सद्गती, एक म्हणती ब्रह्मप्राप्ती कर्मची होय श्रीराम. एक म्हणती भोग सुटेना जन्म मरण हे तुटेना, एक म्हणती भूमी नाना अज्ञानाच्या श्रीराम. एक म्हणती सर्व ब्रह्म देते कैचे क्रियाकर्म, एक म्हणती हा धर्म बोलीचे नाही श्रीराम. एक म्हणती सर्व नासे उरले तेची ब्रह्म असे, एक म्हणती ऐसे नसे समाधान श्रीराम. सर्व ब्रह्म केवळ ब्रह्म दोन्ही पर्व पक्षाचे भ्रम, अनुभवाचे वेगळे वर्म म्हणती एक श्रीराम. एक म्हणती हे नगडे अनुर्वाच्य वस्तू घडे, ये बोलता मौन पडे वेदशास्त्राशी श्रीराम. तव श्रोता अनुवादला म्हणे निश्चय कोण केला, सिद्धांत मते अनुभवाला उरी कैची श्रीराम. अनुभव देही वेगळाचे हे पूर्वीच बोलिले, आता काय एक केले नवचे की श्रीराम. एक साक्षत्वे वर्तत्वी साक्षी वेगळासी म्हणती, आपण दृष्ट ऐसी स्थिती स्वानुभवाची श्रीराम. दृष्टा सुदृष्ट वेगळा ऐसा आपण साक्षत्वे निराळा स्वानुभवे श्रीराम. सकळ पदार्थ जाणता तो पदार्थाहून परता, तेही असून अलिप्तता सहजची झाली श्रीराम. ऐसे एक ते स्वानुभवे म्हणती. मोबाईल.